मागाठाणे येथे एक संशयाचा ट्रक थांबला असता त्याची बजरंग दलाकडून विचारपूस केल्यावर त्या ट्रकमध्ये गाय व म्हशी एकदम वाईट अवस्थेत सापडल्या. बजरंग दलाकडून पोलिसांना कळवण्यात आले असून पोलीस त्वरित घटनास्थळी पोहोचून तपास करत असताना लाखोंचा गुटखा या ट्रकमध्ये आढळला. गायींच्या आड लाखोंच्या गुटख्याची तस्करी या टोळीकडून करण्यात येत होती. कस्तुरबा पोलिसांकडून सध्या दोन आरोपी अटक आहेत. वाहन चालक आणि त्याच्यासोबत असणारा आरोपी यांनी घटनास्थळावरून पळ काढले असता कस्तुरबा पोलीस पुढील तपास करत आहेत. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
अ, काय सांगाल दादा, आपण अ, जे ट्रक पकडलेलं ते गा- जे गाडी होती त्याच्यामध्ये आपल्याला कुठून असं?
आम्ही रस्त्यावरून जात होतो आणि हे उलट्या दिशेने हा ट्रक जात होता. त्या तर आम्हाला त्याची शंका आली. त्याच्या शंकेमुळे आम्ही त्यांना त्या ट्रकला थांबवलं आणि त्याच्यात मग ते आम्ही बघितलं की जे जनावर नेत होते त्यांची जी व्यवस्था होती ती एकदम अ, खालच्या लेवलचे, म्हणजे त्यांना अ, ना चारा पाणी होता ना त्यांना प्यायला पाणी होतं. त्या- त्यामुळे आम्ही त्यांची विचारपूस केली त्यांना, तर त्यांच्याकडे काही कागदपत्र सुद्धा नव्हते, ना त्या ट्रकवाल्याकडे स्वतःकडे ड्रायव्हिंग लायसन्स सुद्धा नव्हतं. आणि हे कुठून आणताय हे सांगायला पण ते तयार नव्हते की कोणाचे आहेत ते, जे जनावर होती ती कोणाचे आहेत ते सुद्धा ते सांगायला तयार नव्हते.
त्याच्यामध्ये जे गुटखा सापडलेला आहे, गुटखाची तस्करी करत आहे, त्याची माहिती आपल्याला होती का? ते नाही.
याची आम्हाला जराही माहिती नव्हती. जेव्हा ते वरती ठेवलेले होते ना, तर आम्हाला वाटलं की ते गोमांस असू शकतं, त्यासाठी आम्ही त्यांना ते काढायला सांगितलं, ते सुद्धा ते काढायला तयार नव्हते. जेव्हा आमच्या बजरंग दलचे सगळे कार्यकर्ता वर चढले आणि त्यांनी जेव्हा फाडून बघितलं तेव्हा ते माहिती पडलं की त्याच्यात ते गुटखा आणि ते
ते आधी बोलत होते की काय रे याच्यामध्ये अं, चारा आहे त्याच्यामध्ये असं. आणि ते अं, आम्ही विचारलं याचा मालक कोण आहे ग- गायचा आणि म्हसडीचा, तो चार लोक आले ते लोक. मग तो बोलतो माझा आहे, तो बोलतो माझा आहे, तो बोलतो माझा आहे. मग आम्ही बोललो आम्ही थांबा, आम्ही पोलिसला कॉल करतो, मग तुम्ही विचार काय तुमचं काय ते आम्हाला सांगा. मग नंतर मग ते चार तीन लोक ते पळाले ते लोक, ते एका मुल ते दोन तीन होते मुल्ले वल्ले, ते पण पळाले ते लोक. आणि
तुम्हाला संशय कसा आला की म्हणजे?
तो वास आला गोबरचा त्याचा आणि त्याचा गोमूत्राचा वास आला, तिथे म्हशीचा आवाज आला.
असं आलं की असं हा. बोलू अ, विजय विजय जयप्रकाश गुप्ता. अ, हम लोग उधर घूम रहे थे तो गाड़ी काफी अलग तरीके से आई गाड़ी हमारे सामने, और कुछ इन्फॉर्मेशन भी आई कि कुछ गाड़ी आने वाली है, तो हम इतना ध्यान नहीं दिया. पर गाड़ी के जो वा- बास थे गाय के और वो गोबर के, तो काफी तरीके से गंदा बास मतलब हमने पूछ- गाड़ी को साइड में लिया, हमने पूछा कि क्या है इसके अंदर, तो उन लोग बताए कुछ नहीं है, गाय भैंस है और गाय है. हमने ठीक है हमको चेक करने दो. चेक करने के बाद देखा तो उसमें गाय भैंस थी उसके अंदर, और जो कानून के हिसाब से ट्रक में चार लेके जाना चाहिए तो उसमें क्या है सात अ, सात गाय भैंस थे उसके अंदर. फिर बाद में उसमें उसके मालिक थे जो चार मालिक आए थे, तो वो चारों मालिक बोलते हमारा है, वो बोलता हमारा है. तो हमारे जब गाड़ी चेकिंग किया हम लोगों ने ऊपर नीचे, तो उसमें हम लोग को गुटखा बहुत बड़ी संख्या में मिला हम लोग को. जब वो मिलने के बाद वो चारों चारों लोग भाग गए वहां से गाड़ी छोड़ के. गाड़ी का कुछ पेपर नहीं, लाइसेंस नहीं, कुछ भी नहीं. तो दो- तीन पकड़ाए हैं, बाकी चार भाग गए वहां से. फिर हमने पुलिस को फोन किया, पुलिस अभी कार्रवाई कर रही है इसके ऊपर अभी.
अ, इसमें लाखों का जो गुटखा भी मिला है, क्या इसकी भी जानकारी दी? नहीं नहीं
नहीं, इसकी हमको जानकारी नहीं थी, हमको सिर्फ गाय की जानकारी थी, गाय भैंस की जानकारी थी. उसको हमें चेक करने के बाद हमको मालूम पड़ा कि इसमें गुटखा माल सब पड़ा हुआ है ऊपर के साइड में.
कहाँ से लाए थे?
ये गुजरात साइड से आया है ये.
कहाँ जा रहे थे?
ये अपने अ, आगे साइड में जाता है, अंधेरी साइड में जाता है ये.
ब्रिजचा टेंडर निघून सुमारे एक वर्ष झाला असून निवडणुकीच्या आधीपासून मी फॉलो करतो आहे. काही कारण असता या ब्रिजचे काम सुरू करण्यासाठी महानगरपालिकातर्फे मान्यता दिली जात नाहीये. ब्रिजचे काम लवकरात लवकर झाले पाहिजे, सफाईचे काम पंधरा ते वीस दिवसांमध्ये पूर्ण केले पाहिजेत अशी मागणी भाजप आमदार अतुल भातखळकर यांनी केली आहे.
प्रयत्न सुरू असं सांगण्यात येत आहे, तुमचे काय?
असं आहे, जातीय जनगणना करण्याचा आग्रह राहुल गांधी ठर करत होते, परंतु त्यांच्याच कर्नाटक सरकारने त्या ठिकाणी जातीय जनगणना केली पण ती जाहीर नाही केली आणि त्याच्यामुळे केंद्र सरकारने आता जनगणनेच्या बरोबर पूर्वी जनगणनेमध्ये शेड्यूल कास्ट किती आहे, शेड्यूल ट्राईब किती आहेत याची जनगणना केली जात होतीच, आता त्याच्या पुढची पण जनगणना केली जाईल हा निर्णय घेतलेला आहे. आणि त्याच्यामुळे राहुल गांधींना क्रेडिट घ्यायचं असतं तर त्यांनी कर्नाटक सरकारला केव्हाच हे जाहीर करायला लावलं असतं की कर्नाटक सरकारचा आकडा त्यांनी जाहीर करायला पाहिजे.
उपस्थिती आहे त्यात.
पोयसर नदीचं रुंदीकरणाचं रिज्युनेशनचं काम चालू आहे आणि या ठिकाणी शिवरेज ट्रीटमेंट प्लांट उभारण्याचं काम पण चालू आहे आणि त्याच्याकरता या ठिकाणचा फ्लो हा तात्पुरत्या काळाकरता स्थगित त्यांनी करण्याचं काम केलंय, पाईपलाईन टाकलेले आहेत आणि त्यामुळे एकतर सर्वात महत्वाची गोष्ट पंधरा मे पर्यंत हा फ्लो पूर्ववत होण्याची आवश्यकता आहे, त्याच्याकरता मी पाहणी केली. त्याचबरोबर इथपासून कांदिवली पूर्व विधानसभेलाही प्रारंभ होतो आणि त्यामुळे संपूर्ण नाले सफाई पावसाळ्याच्या पूर्वी ही या ठिकाणी होते नाही होतीये याची पाहणी करता आजचा हा दौरा आहे. आणि मला अधिकाऱ्यांनी आश्वासन दिले की पंधरा मे पर्यंत हा फ्लो पूर्णपणे चालू करू, म्हणजे जून महिन्यापासून पाण्याचा प्रवाह वाढला तर त्या ठिकाणी पाणी कुठेही अडण्याचं काम हे होणार नाही आणि त्याच्यामुळे हनुमान नगरच्या लोकांच्या घरात पाणी शिरण्याचं जे दरवर्षी होतं ते प्रमाण जे आहे ते या वेळेला होणार नाही, अशा पद्धतीचं आश्वासन मला दिलंय. फक्त हे काम मेच्या नंतरही चालू राहील, परंतु पावसाळ्यानंतर लवकरात लवकर हे काम चालू करून या ठिकाणचा सिवरेज ट्रीटमेंट प्लांट हा चालू करण्याचा सुद्धा आमचा प्रयत्न राहील.
पहलगाम हल्ल्यावरून संजय राऊत यांनी पंतप्रधान मोदी टीका केलेली आहे.
अरे बाबा, आता
वर्किंग झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी
पंतप्रधानांनी बिहारमध्ये प्रचार सभा करताना पाहायला मिळाले होते आणि काल मुंबईतील बीकेसी संकुलामध्ये देखील फिल्मी कलाकारांसोबत वेळ या मुद्द्याचे नवता तब्बल मोदींनी यावरून टीका होती.
संजय राऊतांना मानसोपचार तज्ञाची गरज आहे आणि त्याच्यामुळे संजय राऊत स्वतः सांगत होते की पूर्वी ते कंपाऊंडरकडनं औषध घ्यायचे, डॉक्टरांकडनं नाही. आता ते कंपाऊंडरकडनं औषध घेणं सुद्धा त्यांनी बंद केलेलं आहे. त्यामुळे संजय राऊत हा काही महत्वाचा इसम नाहीये, त्यांना उद्धव ठाकरेही काडीइतकी किंमत देत नाही.
त्यांनी अमित शहा यांची राजीनामा मागितले. त्यांनी सांगितलं की जे हल्ला झाला होता त्याचे जबाबदार अमित शहा.
संजय राऊतांचे नवीन मालक जे आहेत राहुल गांधी, त्यांनी सुद्धा अमित शहाचा राजीनामा मागितलेला नाहीये. त्यामुळे संजय राऊतांना एवढं महत्व देण्याची आवश्यकता नाही.
संजय राऊत यांना सायक्रेट्रिकच्या ट्रीटमेंटची गरज आहे. अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन संजय राऊत बोलत आहेत. त्यांनी स्वतः मान्य केले आहे की आम्ही डॉक्टरकडे नाही तर कंपाऊंडरकडे औषधं घेतो. मी संजय राऊत यांना एवढेच सांगेल, त्यांनी नवीन मालक राहुल गांधी हे सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदींवर या विषयांबाबत टीका करत नाहीयेत. त्यामुळे आपल्या नवीन मालकाच्या आधी परवानगी घ्या, त्यानंतर आपलं तोंड उघडावं, असे वक्तव्य भाजप आमदार अतुल भातखळकर यांनी केले आहे.
संजय राऊतांना मानसोपचार तज्ञाची गरज आहे आणि त्याच्यामुळे संजय राऊत स्वतः सांगत होते की पूर्वी ते कंपाऊंडरकडनं औषध घ्यायचे, डॉक्टरांकडनं नाही. आता ते कंपाऊंडरकडनं औषध घेणं सुद्धा त्यांनी बंद केलेलं आहे. त्यामुळे संजय राऊत हा काही महत्वाचा इसम नाहीये, त्यांना उद्धव ठाकरेही काडीइतकी किंमत देत नाही.
त्यांनी अमित शहा यांची राजीनामा मागितले. त्यांनी सांगितलं की जे हल्ला झाला होता त्याचे जबाबदार अमित शहा.
संजय राऊतांचे नवीन मालक जे आहेत राहुल गांधी, त्यांनी सुद्धा अमित शहाचा राजीनामा मागितलेला नाहीये. त्यामुळे संजय राऊतांना एवढं महत्व देण्याची आवश्यकता नाही.
महाराष्ट्र दिनानिमित्त सकाळी दहा वाजता महारक्तदान शिबिराचे आयोजन रक्तपेढी वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय यवतमाळ येथे करण्यात आले असून यावेळी या कार्यक्रमास वसंतराव नाईक वैद्यकीय महाविद्यालयाचे ज्येष्ठ सन्माननीय डॉक्टर गिरीश जतकर, डॉक्टर भुयार साहेब, डॉक्टर चव्हाण, रक्तपेढी प्रमुख डॉक्टर एंडिस्कर, जिल्हा प्रमुख श्रीधर काका मोहोड, हरिहर लिंगणवार, पराग पिंगळे, सन्माननीय दिवाणदादा देवराव पाटील यांची उपस्थिती होती. सध्या उन्हामुळे शासकीय वैद्यकीय रुग्णालयात रक्ताचा तुटवडा निर्माण झाला असून जिल्हा शिवसेनेतर्फे दरवर्षी या शिबिराचे आयोजन महाराष्ट्र दिनी करण्यात येत असून त्यानुसार या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी निळकंठ मानकर यांनी.
ही जेव्हा रक्ताची चणचण आहे आणि म्हणून महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं आमचे सर्व शिवसैनिक किंवा महाराष्ट्रावर प्रेम करणारे जे काही लोक आहेत हे रक्तदान करतात, त्या सर्वांचं मी कौतुक अभिनंदन करतो आणि सर्वांनी या ठिकाणी रक्त देण्यासाठी पुढाकार घ्यावं. रक्तदान हे श्रेष्ठ दान आणि रक्ताच्या संदर्भात अनेक समज गैरसमज आहेत, परंतु रक्त दिल्यानं कधी काही कोणाचं नुकसान होत नाही. उलट रक्त दिल्यानं आपण कोणाचा तरी खऱ्या अर्थानं जीव वाचवतो, एक माणुसकीचा खऱ्या अर्थानं धर्म पाळतो, अशा पद्धतीची भूमिका आपण प्रत्येक जण घेत असतो. आणि म्हणून आपल्या सर्वांना मी या ठिकाणी महाराष्ट्र दिन कामगार दिनाच्या शुभेच्छा देत असताना आपण सर्वांनी रक्तदान करावं अशा पद्धतीचं आवाहन करतो. आज हजारोच्या संख्येनं या ठिकाणी रक्तदान होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, पूजनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व थोर समाज सुधारकाला विनम्र अभिवादन करून वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना मी या ठिकाणी अभिवादन करतो. महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं गेल्या अनेक वर्षापासून शिवसेना यवतमाळ जिल्ह्यामध्ये जो रक्तदान करण्याचा कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज या ठिकाणी उपस्थित वसंतराव नाईक वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता सन्माननीय गिरीशजी जनकर साहेब, डॉक्टर भुयार साहेब, डॉक्टर चव्हाण साहेब, रक्तपेढीचे डॉक्टर येडशीकर साहेब आणि शिवसेनेचे सहाय्यक संपर्क प्रमुख हरिहरजी लिंगणवार, जिल्हा प्रमुख श्रीधर काका मोड, या ठिकाणी उपस्थित पराग भाऊ पिंगळे आणि उपस्थित सर्व शिवसेनेचे सन्मान्य पदाधिकारी, या ठिकाणी उपस्थित सर्व सन्मान्य मान्यवर आणि उपस्थित सर्व आताच या ठिकाणी उपस्थित झालेले सन्मान्य देवराव आपल्या जीवनदादा देवराव पाटील आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, मी सर्वप्रथम आपल्या सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो. खरं तर हा महाराष्ट्र आपल्याला सहजासहजी मिळाला नाही. एक मराठी भाषिक राज्य व्हावं यासाठी आपल्या सर्व महाराष्ट्रातल्या क्रांतिकारांना, महाराष्ट्र प्रेमीनं एकशे पाच हुतात्मे झाले, त्यांनी रक्त सांडलं आणि हा महाराष्ट्र या ठिकाणी निर्माण झाला. आणि हा महाराष्ट्र निर्माण झाल्यानंतर महाराष्ट्राने सातत्यानं पूर्ण देशाला आधार दिलेला आहे. आज आपण सर्वजण या ठिकाणी म्हणतो की जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. खरोखर हा महाराष्ट्र स्थापन झाल्यापासून पूर्ण विश्वामध्ये गरजतो आहे, देशाला आधार देतो आहे. कारण आज महाराष्ट्रामध्ये जर आपण विचार केला तर ही पुण्यनगरी आहे. महाराष्ट्र ही खऱ्या अर्थानं थोर संत, समाजसुधारक, क्रांतिकारक, अनेक असे जे महान नेते ज्यांनी या देशाच्या जडणघडणीमध्ये अतिशय मोलाचा वाटा उचललेला आहे, असे लोक या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये या ठिकाणी जन्माला आले. मग ते पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, महात्मा ज्योतिबा फुले असेल, छत्रपती शिवाजी महाराज तर आहेत, अशी कितीतरी नावं सांगू शकतो तर आतापर्यंत सर्व क्षेत्रातले. आणि म्हणून या महाराष्ट्राचा खऱ्या अर्थानं देशाला आधार राहिलेला आहे. मग या महाराष्ट्राच्या दिनाच्या निमित्तानं आपण आज जसा सव्वीस जानेवारीला आपण सातत्यानं उत्साह साजरा करतो, पंधरा ऑगस्टला साजरा करतो, तसा प्रत्येक महाराष्ट्राच्या महाराष्ट्रीय माणसाच्या मराठी माणसाला खऱ्या अर्थानं स्वाभिमान आणि अभिमान वाटावा अशा पद्धतीचं सातत्यानं हा दिवस आपल्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. प्रत्येक माणूस हा आज महाराष्ट्र दिनाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी उत्साहामध्ये राहतो आणि ज्या हुतात्म्याने खऱ्या अर्थानं रक्त सांडलं त्या रक्तासाठी आपण सुद्धा रक्त देऊन त्याला खऱ्या अर्थानं मानवंदना आपण देण्यासाठी या ठिकाणी हा अभि खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम, हा जो उपक्रम या ठिकाणी चालवले सुरू केलेला आहे तो सुद्धा अतिशय कौतुकास्पद आहे. मी जिल्हा शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो. शिवसेनेची धुरा माझ्या माझ्याकडे होती तेव्हापासून हा खऱ्या अर्थानं उपक्रम आपण सुरू केलेला आहे. जे जे रक्तदाते या ठिकाणी आज महाराष्ट्रावर प्रेम करणारे रक्त देतात त्यांच्या रक्ताचं खऱ्या अर्थानं झीज या ठिकाणी होणार आहे. कारण उन्हाळ्यामध्ये आपण पाहतो की जेव्हा मार्च, एप्रिल, मे, जून या काळामध्ये रक्ताचा तुटवडा राहतो, कारण अनेक लग्न कार्य, अनेक लोक उन्हाळ्याच्या काळात प्रवास करतात, अपघात होतात, अनेक शस्त्रक्रिया होतात. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सिकल सेलचे पेशंट आहेत, अशा अनेक गोष्टी आहेत.